हॅलो फ्रेंड्स, मी Dr Manisha Jadhav, ENT specialist. Navratri जवळ येत आहे. नवरात्री म्हटलं की आले रंग, उत्साह, आनंद आणि गरबा. आणि गरबा म्हटलं की आला तो सततचा मोठा आवाज म्हणजे लाऊड नॉईज. आणि या लाऊड नॉईज किंवा मोठ्या आवाजच्या सतत एक्सपोजरमुळे तुमच्या कानाला इजा होऊ शकते का? तर हो, होऊ शकते. तुमच्या कानाच्या नसवर ताण येऊन तुम्हाला कायमचा बहिरेपणा येऊ शकतो. तुमची ऐकू यायची शक्ती अगदी कमी होऊ शकते. पण घाबरू नका. या सगळ्यांपासून वाचण्यापासून अगदी काही साध्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या टिप्स जाणण्याआधी आपण जाणून घेऊया की कानांना ऐकू कसं येतं. तर जे ध्वनी तरंग असतात ते कानामध्ये बाहेरच्या कानातनं आतल्या कानापर्यंत जातात. आतल्या कानामध्ये काही केस पेशी असतात ज्याला आपण आउटर हेअर सेल्स म्हणतो. त्यांच्या मुवमेंटमुळे आवाजाची एक इम्पल्स तयार होते आणि ती कानाच्या नसपर्यंत जाते. आता या आउटर हेअर सेल्स, केस पेशी या जर मोठ्या आवाजाने डॅमेज होऊ शकतात आणि त्या परमनंट डॅमेज होऊ शकतात आणि त्या एकदा परमनंट डॅमेज झाल्या की त्या परत नीट होत नाहीत. यामुळे कायमचा बहिरेपणा येऊ शकतो. तर आता या सततच्या आवाज डीजेमध्ये किंवा गरबामध्ये सततच्या आवाजामुळे ही इजा होऊ शकते. एवढं सगळं ऐकून टेन्शन आलं? काळजी करू नका. यासाठी आपण जाणून घेऊया या काही टिप्स. टिप नंबर 1, स्पीकरपासनं अगदी दूर राहा. दूर राहून तुम्ही गरबा खेळू शकता. अगदी दूरच्या रांगेत उभा राहून किंवा सतत तुम्ही जागा बदलू शकता. टिप नंबर 2, की जशी तुमच्या शरीराला गरब्याच्या नंतर पायाला, शरीराला विश्रांती लागते, तुम्ही ब्रेक घेता, तसंच तुमच्या कानालाही विश्रांती लागते. तर तुम्ही अगदी 10 मिनिटाचा किंवा 15 मिनिटाचा ब्रेक घेऊन थोडा त्या आवाजापासून दूर जा आणि दूर जाऊन कानांना विश्रांती द्या. तसेच तुम्ही टिप नंबर 3, की तुम्ही कानाचे प्लग्स जे कानासाठी लाऊड नॉईजसाठी स्पेशली बनलेले असतात ते किंवा साधे प्लग्स, इयर प्लग्स वापरू शकतात. आणि जाणून घ्या की तुमचा कान दुखत असेल, डोकं दुखत असेल किंवा सतत कानात आवाज येत असेल किंवा तुम्हाला असं वाटायला लागलं की मला आता कमी ऐकायला येतंय, तर ही लक्षणं आहेत की तुमच्या कानांना इजा होत आहे, तेव्हा तुम्हाला गरबा थांबवावा लागेल. तर गरबा तर रंगला पाहिजे, नवरात्रीही रंगली पाहिजे, पण कानांना जपून. धन्यवाद.